नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटले जाते. bhojan करण्याच्या पूर्वी प्रार्थना म्हटली जाते आणि त्या अन्नाला शुद्ध करून मग ते अन्न ग्रहण केले जाते. परंतु आजच्या तरुण पिढीला, बऱ्याचशा तरुण पिढीला सांगितले असं आपण तर त्यांना कदाचित ते खरे वाटणार नाही. आणि काही ठिकाणी संस्कार आहेतही, अजूनही आहेत, पण बऱ्याच ठिकाणी तरुण पिढीला ह्याच्याबद्दल काही माहिती नसते आणि मग ते प्रश्न विचारतात की त्याचा त्याच्याने काय होतं, त्याचा काय अर्थ, असे विविध प्रश्न ते विचारतात. आणि ते खरं पण आहे त्यांचं. त्यांना जर माहिती नसेल बॅकग्राऊंड तर ते प्रश्न विचारणारच, हे की नाही? तर काय होतं ना की ताटात वाढलेले जे पदार्थ असतात ते विविध व्यक्तींच्या विविध संस्काराने युक्त असतात. त्यात काही निगेटिव्ह असतात, तामसिक असतात आणि राजसिक राजसिक पण असतात. तर हे सर्वच काय होतं की हे आता म्हटलं जातं ना जसं की जैसा खाए अन्न वैसा होय मन. तर ताटात असे आपण जेव्हा हे पदार्थ खातो तेव्हा त्या पदार्थांमधले व्हायब्रेशन आपल्या मनात उतरतात. असं ज्यांना व्हायब्रेशनचा खेळ माहिती आहे, कॉस्मिक व्हायब्रेशनचा, त्यांना ह्या गोष्टीची माहिती असेल. तर हे उतरलेले पदार्थ आप पदार्थांचे भाव तसेच आपल्या मनाला बनवतात. पण जेव्हा आपण प्रार्थना करून त्या अन्नाला शुद्ध बनवतो तेव्हा दैवीय गुण त्या पदार्थात येतात. आणि अत्यंत श्रद्धेने, विनम्रतेने देवाला विनवून त्याच्याशी प्रार्थना करून आणि मगच भोजनाला सुरुवात केली पाहिजे. म्हणून आपल्या भारतीय परंपरेत प्रार्थनेला खूप महत्त्व आहे. तर भोजनाच्या पूर्वी एक प्रार्थना केली जाते. पहा, पार्ट्यांमध्ये आपण पाहिलेच असेल, पंक्तीमध्ये देखील पाहिलं असेल. फक्त ते पंक्तीपुरतंच मर्यादित असतं, परत आजकाल घरात कोणी करत नाही. तर ती प्रार्थना कोणची आहे? वदनी कवळ कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. अशी प्रार्थना आहे ती म्हटली जाते. आता ह्या प्रार्थनेत सर्वात शेवटचं जो आहे ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्न हे पूर्ण ब्रह्मच आहे अशी प्रार्थना जेव्हा केली जाते तेव्हा त्या भोजनात, त्या पदार्थात दैवी गुण अवतरित होतात आणि असे अत्यंत श्रद्धेने प्रेमपूर्वक केलेली प्रार्थना नक्कीच सफल होते. आणि असे दैवी गुणांनी युक्त मन गेलेले पदार्थ जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा शरीर आणि मनात सात्विक गुणाची निर्मिती होते आणि मन शांत, शक्तिशाली आणि स्थिर बनते. पण हे केव्हा होते? जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने अगदी मनापासून विश्वास करून करतो तेव्हा. तर म्हणून आपल्या भारतीय संस्कारात प्रत्येक ठिकाणी प्रार्थनेला महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता आपण हे सगळे संस्कार विसरत चाललेलो आहे, नाही का? तर मला असं वाटतं की आपण सर आपण आपल्या नवीन पिढीला हे विचार द्यावेत बरं का, आणि त्यांना सगळ्या गोष्टींचं नॉलेज द्यावं असं मला वाटतं. म्हणून एक छोटासा प्रयत्न मी माझ्याकडनं केला आहे की मुलांना ना रोज हे संस्कार टाका जेवणाच्या पूर्वी कमीत कमी. आणि किती वेळ लागतो त्याला हो, जास्त वेळ नाही लागत, छोटीशी प्रार्थना आहे, पण ती प्रार्थनेत मात्र श्रद्धेने मनपूर्वक करा, हे मात्र मी सारखं सारखं सांगते आहे. अन्नाने शरीर घडतं, अन्नाने मन देखील घडतं. म्हणून बरेचसे अजूनही हिंदू आपल्या हिंदू समाजात प्रार्थना म्हणण्याची प्रथा आहे बरं का. असं नाही आहे की आपण सगळंच विसरलो आहे, तरी पण ज्यांच्याकडे हे प्रार्थनेचं नसेल तर त्यांनी आपल्या मुलांना प्रार्थना म्हणायला सुरुवात करायला हरकत नाही. आपले भारतीय संस्कार अत्यंत मूल्यवान आहेत आणि आपण त्यांना जपायला हवे, मला तरी असे वाटते. म्हणून माझ्याकडनं हा छोटासा प्रयत्न मी केला आहे. आवडला तर जरूर शेअर करा, कमेंट्स द्या. Thank you.